मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची अशी एक अपडेट हाती आली आहे. त्यामध्ये सोळा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावर अग्रिमचा पंचवीस टक्के आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा रक्कम वितरित होण्या होणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर मित्रांनो, पीक विमा भरून एक वर्ष पूर्ण झालेला असूनसुद्धा अजूनसुद्धा बऱ्याच महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनसुद्धा पीक विमा रक्कम वितरित झालेली नाही. काही महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना डायरेक्ट पीक विमा मिळणार नाही असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीचीच माहिती घेणार आहोत. पंच्याहत्तर टक्के पीक विमा रक्कम कोणत्या शेतकऱ्यांना, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावर्षी हेक्टरी जवळपास हेक्टरी चाळीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करणार असल्याचं देखील सांगण्यात आलं होतं दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या संदर्भात की बाबा हेक्टरी आम्ही चाळीस हजार शेतकऱ्यांच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर आम्ही टाकणार आहोत असं सांगण्यात आलं होतं, आश्वासन दिले होते. तर मागच्या सरकारने जे सांगण्यात आलं होतं की चाळीस हजार हेक्टरी देणार होतो, परंतु बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनसुद्धा चाळीस हजार तर मिळालेलेच नाही. पंचवीस टक्के अग्रिमची पीक विमा रक्कम काही शेतकऱ्यांना मिळाली, परंतु त्याच गावातील किंवा त्याच महसूल मंडळातील बऱ्याच शेतकरी अजूनसुद्धा पंचवीस टक्के असो की पंच्याहत्तर टक्के पीक विमा असो त्या त्यातून अजूनसुद्धा वंचित राहिलेले दिसत आहेत. तर त्यातच आता कोणते जिल्हे आहेत तर ज्यांना पंचवीस टक्के अग्रिमची आणि पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा रक्कम मिळणार आहे त्याविषयीची माहिती घेऊया. त्यामध्ये महाराष्ट्रातील सोळा जिल्ह्यांचा समावेश आहे, हे तर आपण अगोदरच बघितलेलं आहे. तर याच्यामध्ये सोळा जिल्ह्यातील जवळपास पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, त्यानंतर कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, त्यानंतर जळगाव, बीड, लातूर, धाराशिव आणि संभाजीनगर, परभणी आणि जालना हे जिल्हे यामध्ये समावेश करण्यात आले आहे. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा रक्कम जवळपास पाच जूनला देण्यात येणार होती, परंतु मित्रांनो पाच जूनला देण्याचं न देण्याचं कारण म्हणजे निवडणुकीचा निकाल चालू आहे आणि त्यातच आता स सध्या संचारबंदी आचारसंहितासुद्धा संपलेली नाही, यामुळे अजूनसुद्धा पीक विमा रक्कम देण्यास सरकारला म्हणा किंवा पीक विमा कंपनीला म्हणा अजूनसुद्धा विलंब होत आहे. तर मित्रांनो, आचारसंहिता आता उद्या सात तारीख किंवा आठ तारखेला आचारसंहिता जेव्हा संपेल त्यानंतर या पीक विम्याबाबत निर्णय घेण्यात येईल. परंतु मित्रांनो, नऊ तारखेला किंवा दहा तारखेला तुमची पीक विमा रक्कम ही तुमच्या खात्यावर वितरित करण्यात येईल असं देखील आश्वासन देण्यात आलेलं आहे. तर त्यामध्ये पाच जूनला पीक विमा रक्कम देण्यात आलेली नाही, तर चार जूनला लोकसभा निवडणुकीचा रिझल्ट लागलेला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुकीनंतर अजूनसुद्धा पंतप्रधानांचं पद कोणाला मिळेल याविषयीची चर्चा सुरू आहे, त्यामुळे आचारसंहिता अजूनसुद्धा संपलेली नाही. त्या कारणास्तव पाच जूनला कॅन्सल करण्यात आलेला आहे आणि नऊ जूननंतर तुम्हाला तुमच्या पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा रक्कम जी आहे ती तुमच्या खात्यावर वितरित करण्यात येईल असं देखील काही माध्यमांद्वारे सांगण्यात येत आहे. तर त्यामध्ये आता नऊ जूनपर्यंत तुम्ही तुमच्या पीक विम्यासंदर्भात वाट बघू शकता की नऊ जूनला किंवा दहा जूनला तुमच्या पीक विम्याची रक्कम जी उर्वरित पंच्याहत्तर टक्के आहे ती रक्कम तुमच्या खात्यावर वितरित होणार की नाही याविषयीची आता वाट बघूया. कारण की काही माध्यमांद्वारे असं सांगण्यात आलं आहे की आचारसंहिता संपली की लगेचच दुसऱ्या दिवशी तुमची पीक विमा रक्कम शेतकरी बांधवांसाठी पेरणीसाठी म्हणा, उपयुक्त म्हणा किंवा कोणतीही म्हणा, यासाठी तुम्हाला ही रक्कम उपयुक्तता यावी म्हणून नऊ जूननंतर तुमच्या खात्यावर ह्या रकमेचं वितरण होणार आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.